नको जाऊ तर माणूस भावनिक होत असतो, किंवा हे कर तर माणूस ते केल्याने ते होईल तर माणूस भावनिक होत असतो. रात्रीचे डाव devndra fadnavis असे रचले, ते उशिरा उशिरा लक्षात आले. त्याला हे रात्रीच घडून आणायचं होतं. रात्र असताना वायरीची रात्र असताना म्हणजे तसं त्याला रात्रीच महिलांवरती हल्ला घडून आणायचा होता. 4-5 हजार महिला होते, 20-25 हजार लोक होते. आणि समजा त्या चकमकीत एकमेकाविषयी एकमेकाला प्रत्युत्तर दिलं असतं, माता मावल्या रस्त्याने अंधारात कुंकड पडल्या असत्या, पळाल्या असत्या, तर ह्यो दुसऱ्यांदा डाग होता त्याला. आणि त्याच्यात राज्य किती चेतलं असतं, किती बेचिराग झालं असतं. कोणचा कोणचा गृहमंत्री असा तरी चला जाऊ द्या, तुम्हाला संधी आणखीन. तुम्ही सगळ्या सवारीचा अंमलबजावणी द्या, मराठ्यांचे नाराजीचे लाट अंगावर घेऊ नका. मी हे आमरण उपोषण आज फक्त स्थगित करतोय, मी उपचार घेतोय. याचं रूपांतर अंतरवालीत पुन्हा साखळी उपोषणात झालं. राज्यातल्या मराठ्यांचं म्हणणं होतं ते मी आज पूर्ण केलं. आता मी जनतेत जाणार आहे. लोकांना संचारबंदी लावल्यामुळे इकडे येता येत नाही. 2-4 दिवस मी उपचार घेऊन मी गावोगावी लोकांकडे चाललोय, गावागावात ही घेतोय. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती, कोणी त्याची शिप्या फुलं हे काय लावू नका. मी गावात येतोय, आपल्याला एकमेकाशी संवाद करायचा, त्याच्यात उगाच टाइम जातो, बोलायचं राहून जातं आणि सगळंच राहून जातं. मिरवणूक नाही, काय नाही, काय नाही.
प्रशासन आणि सरकारला तुम्ही विनंती कराल का की 3 संचारबंदी लागू आहे, त्याचबरोबर 3 जिल्ह्यांमध्ये इंटरनेट बंदी आहे, तर ती उठवावी म्हणून?
त्यांना सांगतो बा उठा म्हणून. शेवटी मालक त्यांच्या लय डेंजर आहेत, 3-3 राजे आहेत. एकदाच घोड्यावर एका मागं एक पुढं बसते तर मध्ये कोणी बसायचं टेन्शन आहे त्यांनाच. मागचा अडचणीत आणतो, पुढचा अडचणीत आणतो, ते अवघड आहे ती. आता मी तर काय सांगतो बाबा, करा आमचं नेट चालू, नाही केलं तर लोकांना पुढचे येतं आम्ही करू. आणि आणखीन दुसरं काय, संचारबंदी उठायची असली तर एकट्या आंबाडातच लावली, जसं काही तरी कापा काप्या झाल्यात.
संचारबंदी.
अरे गृहमंत्री, तरी नाराजी काढा, नाराजी निघाल तुमची समाजावरची. हे आरक्षण दिल्यावर ह्योच समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचत. तुमचं समाजाचं आमचं काय शत्रुत्व नाही, पण ओबीसीतून आरक्षण सगळ्या स्वरात घेतल्याची सुट्टी नाही. किती नाटकं केली तरी अजिबात नाही. हा त्याच्यातून तर हटतच नाही.
तुमचा दौरा मराठवाड्यात राहणार आहे की Maharashtra भर करणार आहे?
सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये आपण जी काल एकेरी भाषेचा वापर केला ते योग्य आहे का, अशा प्रकारचा प्रश्न सत्ताधारी आता उपस्थित करतात.
सत्ताधाऱ्याला कामच काय, सत्ताधारी म्हणणार विरोधकांनी आंदोलन बसिलं, आणि आंदोलक म्हणणार ते विरोधक म्हणणार सत्ताधाऱ्यानं बसिलं. एकेरी उल्लेख करायला आत्ता पोतवर गोड लागलं ऐकून घ्यायला आमची स्वच्छ भाषा किंवा गोडीचं बोलणं. आम्ही तुम्हाला आहो जावं बोललो, माय बाप म्हणलो, याच्यापेक्षा काय पाहिजे तुम्हाला सन्मान? 5 महिने जाऊ द्या ते कोणकड का बघा ना, मी 5 महिने तुमच्या शब्दाचा सन्मान केला ना, त्या शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, सन्मानच केला प्रत्येक वेळेस माघारच, तेव्हा गोड लागलं. आता तुम्ही आमच्या लोकांनी माननीय न्यायालयाने सांगितलं की तुम्ही सलाईन घ्या आणि शांततेचा रास्ता रोको केला, दोन्ही केलं ना आम्ही, गुन्हे दाखल केले.
लोकांकडून अपेक्षा ठेवायला आवाजावं बोलायची, तसं वागावं लागतं, तसं वागावं लागतं. हा, आरी डवचिनार मागून नांगराला बैल झोपेल्यासारखा, हा मग तुम्हाला लाताचा फटका बसणारच ना त्या बैलाचा. असं नाही चालत. राज्य तुमच्या हातात आलं म्हणजे का तुम्ही तसं कसं बी नाही चालविणार. प्रत्येकच वेळेस पोलिसांचाच बळाचा वापर करणार, प्रत्येक वेळेस पोलिसांनी लोकांनी बी ऐकलं पाहिजे ना. मग तुम्ही जर बार बार तेच तेच करताल तर मग लोकांना बी काही मर्यादा आहेत. लोक तरी किती दिवस सहनशीलता करणार आहेत? तुम्ही बार बार तेच वापर करणार. नावेला जर तुम्ही एकदा झालं दोनदा झालं, तुम्ही बार बार त्या गृहमंत्री पदाचा वापर करून तुम्ही जर पोलिसांना बार बारच आडवं घालत असली तर मग लोक बी सहन नाही करणार, नाविलाज होऊ शकतो मग लोकांचा पण. शेवटी ते मराठी आहेत. मग
पाटील, आतापर्यंत सरकारमधले नेते तुमच्या मागं कोण असा प्रश्न करत होते, मात्र आता विरोधक सुद्धा विचारताय की तुमच्या मागं कोण आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे.
आताची कशी काय लाईन गाडी ठेप्याला आली आता. आता याचा अर्थ सत्ताधाऱ्याला मेळ लागा ना आणि कोणालाच नाही. आंतरराष्ट्रीय दर्जात घुसाता का म्हणा, तिकडा कुणी असला तर एखादा तिकडे जाता का अमेरिका, कॅनडा, हाँगकाँग असं काय आहे तिकडे जाता का जरा, येता का जरा उड्या हाणून तिकडून इमान फोकटच येतो मला आमच्याच पैशाचं आहे. काय राव, यांची यांनाच लाज वाटली पाहिजे. अरे एवढी मोठी जनता उठली, कधी नाही 70-80 वर्षात उठली, एवढा मोठा उठाव झाला. बारीक 3 वर्षाच्या लेकरापासून 90 वर्षाच्या 92 वर्षाच्या म्हाताऱ्या माणसं सुद्धा घोषणा द्यायला लागली. एवढं तर कळायला पाहिजे, एवढी जनता पेट घेतला, एवढं तर कळायला पाहिजे. रोखू शकत नाही. तुम्हाला सांगतो, तुमच्या डोक्यात गैरसमज असणं रात्रीचा आता काढून टाका गृहमंत्री साहेब. तुम्ही नव्यानं याच्यात बदल करा, लोकांची नाराजी काढा, सगळे स्वारीच अंमलबजावणी देऊ. बार बार लोक पोलिसाला सुद्धा थांबत नसतेत. आणि अंतरवालीचा प्रयोग झाला तो पुन्हा स्वप्न बघू नका, कारण रात्री जर डाग लागला असता तुमचं तो आयुष्य संपलंच असतं, पण पुरं राज्य बेचेराक झालं असतं रात्री, पुरं राज्य ते वाचविलं आहे पठ्ठ्याने. तुझी जबाबदारी होती, मी वाचविलं बेचेराक होण्यापासून. नसता रात्री जर महिलेला एक बी काठी लागली असती, 5000 महिला होत्या आणि 25,000 लोक होते, त्यांना पळायला सुद्धा जागा नव्हती रात्री. जर झालं असतं तर उभं राज्य चेतलं असतं फक्त तुझ्यामुळं. पण तुझं स्वप्न मी पूर्ण होऊन दिलं, तुला रात्री ते करायचं होतं.
जे दोन गुन्हे
आणि माझ्या कोण गोडी गुलाबीची अपेक्षा असली एकेरी बोलू नाही आणि मी आवं जावं बोलावं तर सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करा, तुम्हाला मराठी डोक्यावर घेऊन नसते. पुन्हा एकदा नाराजीची लाट काढून टाका, नाराजीची लाट वाढू नका मराठींची, हे सांगणं आहे माझं तुम्हाला. चलो धन्यवाद.
मुंबईच्या
नाही अजून
उपोषण कसं सोडताय, कसं आता काय
वेशीवरून तुम्ही परत आलात त्या.
हे आमच्या महिलांकडून पाणी घेतो, आंघोळ करतो आणि दवाखान्याला जातो.
बोलवा की.
नाही, आता जे दोन गुन्हे दाखल झाले आहेत त्यावरनं असं दिसतंय की प्रत्येक ठिकाणी तुमच्या विरोधात अशाच प्रकारचे गुन्हे दाखल केले जाऊ शकतात, कारण की जिथं तुम्ही उपस्थित नव्हतात, म्हणजे पूर्वी जसं राज ठाकरेंच्या विरोधात तोडफोडीच्या सगळ्या Maharashtra भर गुन्हे दाखल केले गेले होते, तशाच पद्धतीनं रास्ता रोकोच्या संदर्भात तुमच्या विरोधात अशा प्रकारचे गुन्हे दाखल होऊ शकतात असं या गुन्ह्यावरनं दिसतंय. त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
त्यांच्या हातात आहे सत्ता कशी चालवायची.
इंग्रजासारखी चालवायची का निजामशाही पद्धतीनं चालवायची? गृहमंत्र्यांच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे. दोघं ठरवतील कसं करायचं. पण लाट पुन्हा उसळणार मग राज्यात तुमच्या विरोधात नाराजी, हे सुद्धा लक्षात ठेवा.
पाटील, आज अजय बारसकर महाराजांना पुन्हा पत्रकार परिषद घेतली,
बोलवा ना, बोलवा,
पुन्हा पत्रकार परिषद घेतली त्यांनी, तुम्ही त्यांची माफी मागा असं म्हणलं.
चला बोलवा ना,
ते अजय बारसकरांनी परत आज पत्रकार परिषद घेतली.
चला. कोणाला टाइम द्यायला आम्हाला टाइम सरकारने उभा केलेले लोक.
बाकी कुणी जाऊ नका, जेंट्स कुणी जाऊ नका. होय होय होय, चालू आपलं.
बारसकर बद्दल नो कमेंट.
2 मिनिटं थांब, पाणी पिऊ.
हा,
ते आजीला घ्या ना वर. आजीला येऊ द्या, आजीला.
आजीला घ्या, आजीला घ्या, दोघी द्या.
थांबा ना, इथे इथे थांबा ना.
आणि दुसरी एक विनंती आहे, आता साहेब होते ना, तांबे साहेब होते ना इथे,
तुम्ही तिकडून जाताय का?
या या या, बस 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 बस, या या या.
हा बरं.
एक मिनिट, एक मिनिट.
आता फक्त एक विनंती आहे का सगळं व्हायलंय ते हटवून इथली कीर्तन मात्र हे देवाचे येतं, हे सुरू राहू द्या रेग्युलर, कारण देवाचे कीर्तन नाही बंद करता येणार. चला भाऊ, धन्यवाद सगळ्या पत्रकार बांधवांना मनापासून शुभेच्छा, धन्यवाद. नको बाबा, मग लय उकत येते तुम्ही, खुनीला मला कळालंय पण लय मेळ उकत.
शेवटचं एक बोलून जावा. हे तुमचं तिसरं उपोषण तुम्ही आज 17व्या दिवशी मागे घेतलेलं आहे. 3 तगडे उपोषण केलेत. हा सगळा इतिहास बघताना कसं वाटायला लागलं?
तगडे उपोषण केले, हे 17व्या दिवसाचं स्थगित करतोय आणि याचं रूपांतर साखळी उपोषणात केलंय. इथंच रोज 4 मुलं इथं बसणार आहेत आणि राज्यभरातही मी आव्हान केलेलं आहे की शांततेत साखळी उपोषण करायचे. तिन्ही उपोषणात माझ्या समाजाला न्याय मिळवून दिलेला आहे, एकही वायाला जाऊ दिलेलं नाही, एकही सगळ्या ह्याच्यात यशस्वी सगळ्यांना करून दिलेलं आहे. आजचं आता मी 1-2 दिवस, 2-4 दिवस उपचार घेऊ. संचारबंदीमुळे समाजाला इकडे येता येत नाही, तर मी समाजाच्या दर्शनाला गावागावात चाललो. फक्त समाजाला विनंती आहे, सगळ्यांनी शांततेत काय करायचं ते करू द्या. सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी आणल्याशिवाय मी हटत नाही. तुमच्या.